कसे आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवूया चिकनची बिर्याणी. बघा मी अर्धा किलो चिकन घेतले, हळद आणि मीठ टाकून घेतले. आता मी दही टाकून घेते. बघा दही टाकले, हळद, मीठ, दही, लाल तिखट, आंबारी, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला. हे बघा मी लसूण, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक, कोथिंबीर टाकून मस्त वाटण केलं. हे वाटण तुम्ही पहिलं पण बघू शकता, मी पहिला पण व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तर याचं आता मी वाटण टाकून घेते. वाटण टाकून झालं, आता कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि मला म्हटलं कोणाला सांगू नका म्हणून.
आता आपण मिक्स करून घेऊ चांगलं मस्त, आपण मिक्स करून घेऊ.
तुझ्यामुळे धावलो. कुठं विषय? हा, मी काय सांगू, पहिला गावलोय मी, माझ्या एवढा होईल. अरे भिताडाकडनं येतोय बघ.
मुलांना आज सुट्टी होती, खायची होती बिर्याणी, तर म्हणलं चला आपण आता झटपट एक बिर्याणी बनवू, ती तुम्हाला पण दाखवते मी. बघा मस्त. माझं काय झालंय, मोबाईलचा कॅमेरा जरा हे झालाय, ते ब्लर ब्लर दिसतंय, तर प्लीज ब्लर दिसतंय तरी तुम्ही सपोर्ट करा. व्यवस्थित दिसत नाही वाटतं. हे बघा मस्त मॅरिनेट करून घेतलं. आता आपण याला अर्धा घंटा फ्रीजमध्ये ठेवून घेऊ. फ्रीजमध्ये ठेवून घेतलं. बिर्याणी बनवण्यासाठी बघा कांदा घेतलाय, कांदा टमाटर घेतलंय. आता आपण कांदा टमाटर चांगलं परतून घेऊ त्याला. आणि राईस पण चांगला मी जरा अर्धा अर्धा कच्चा शिजून घेतलाय बघा. आता आपण बिर्याणी वापिस शिजून घेऊ. हे बघा, चला आता आपण बिर्याणीची तयारी. टोप ठेवून घेतला, आता आपण तेल टाकू. पत्ता टाकून घेतला, आता आपण कांदा टाकून घेऊ. कांदा पण चांगला तेलात तळून घेऊ. आपण गरम मसाला टाकणार नाही, कारण की आपण चिकन मॅग्नेट करताना पण गरम मसाला टाकला आणि भात शिजताना पण काळे मिरे, इलायची, लवंग, चक्री फूल आणि तेजपत्ता टाकलाय, जिरं टाकलंय, त्यामुळे आपण यात जास्त गरम मसाला टाकणार नाही. चला आता आपण कांदा तळून घेऊ पटकन. तळून झाला बघा, आता आपण टमाटे टाकू. मी हे सात आठ टमाटे घेतलेत चांगले. हे बघा कांदा पण लाल झाला, आता आपण टमाटे पण टाकून घेऊ. हे पण मस्त तळून घेऊ, पूर्ण गाळा होईस्तोवर तळून घेऊ.
चांगला कांदा आपलं टमाटर चांगलं तळून झालं तर आपण आता चिकन टाक. तळून झालं आता हे आपलं आपण मॅग्नेट केलेलं चिकन फ्रीजमध्ये ठेवलं होतं हे, त्याला अर्धा घंटा होऊन गेला. आता हे टाकून घेऊ. हे पण मस्त आता याच्यात परतून घेऊ चांगलं. मस्त परतून घेऊ. आता आपण याला चिकनला मसाल्यामध्ये चांगलं मतलब शि थोडं शिजूस्तवर चांगलं त्याला फ्राय करून घेऊ. जरा चांगला मसाला लागला ना सगळ्या चिकनला, हे कांदा टमाटर सगळं गाळा झाला ना, त्यानंतर आपण तांदूळ टाकून घेऊ. तर आपण याला पंधरा मिनिटं शिजून घेऊ चिकनला वाफेवर. आता आपण हे पूर्ण पाणी आटून घेऊ मस्त. त्यात या पाण्यामध्ये सगळा मसाला चांगला तळून घेऊ. आपण चिकन थोडंसं शिजलंय बघा, शिजलंय, अजून थोडं शिजून घ्यावं लागेल याला. अजून आपण याला पंधरा मिनिटं शिजून घेऊ. चिकन शिजून झालंय. आता आपण त्यात भात टाकून घेऊ. बघा मी मी यातलेच जरा काढून घेते भाजी.
ठीक है, देखते हुए भी अच्छा है पर्पल कलर। हाँ, ये पिंक अच्छा है, ये पर्पल अच्छा है।
देख, ये पर्पल वाला एक ठीक है, ये भी एक ठीक है, बाकी पर्पल वाला तो ले ही ले, बाकी जो तुझे पसंद आता वो ले ले।
हाँ,
बरं, यात जरा मी पाणी ठेवलं कारण की आपला भात अर्धा कच्चा अर्धा पिकला शिजलेला आहे ना, तर आपल्या याच्यामध्ये चांगला शिजून जाईल आणि मसाला चांगला याला पण लागेल राईसला.
शॉपिंग करने से अच्छा लाइट के जूते ले ले तो।
हे बघा, आता आपण यात भात टाकून घेऊ चांगला.
है क्या वैसे अवेलेबल?
मी चो बारीक तांदूळ घेतलेत बघा, बासमती. आपले तांदूळ हे अर्धे कच्चे, याला खाली ऐंशी टक्के शिजवलंय, वीस टक्के शिजायचं बाकी आहे अजून.
बोल दिया था कि मुझे तेरा
आता याच्यामध्ये आपले चांगले शिजून जाते.
सैंडल ली है।
हे बघा, आता आपण अर्धा राईस टाकला. बघा, आता आपण जे काढले ना भा हे चिकन ते टाकून घेऊ.
ये दोनों ले
म्हणजे आपलं आपण जेव्हा घेऊ ना
तो ये पिंक वाला शूज और
तेव्हा सगळ्या साईडने येईल मसाला पण येईल आणि तांदूळ पण आपले सगळं म्हणजे नाही का दम बिर्याणी राहिलेलं आपण टाकून घेऊ.
चिकन. ना तब तक मैं क्योंकि ये मुझे भी अच्छा और ये ना इसको ऐसे नहीं बटन होता तो मैं लगाता नहीं, ये सही नहीं लग रहा है मुझे। देखो यार जल्दी से टॉप
मी थर लावले, पहिला थर ला-, लावला आणि दुसऱ्या थरला आपण जे काढलं होतं चिकन ग्रेव्ही ती दिली टाकून.
मिल जा प्लीज।
तर आता मग कसं दम बिर्याणी भात आणि माल मसाला पण आला पाहिजे ना, म्हणून बघा आता राहिलेला पण टाकून घेतला बघा.
नहीं हो रहे। चलो मैं यहाँ पे टॉप लूंगी क्योंकि पता नहीं यहाँ पर मुझे बोला कि तेरा टॉप अच्छा नहीं लग रहा है मुझे, तो इसलिए मैं भाग भाग के आ गई यहाँ पे टॉप ढूंढने।
आता आपण याला मस्त शिजून घेऊ. हा बघा आता वरनं कोथिंबीर टाकून घेते. आपण कलर नंतर टाकू, फूड कलर, याला पहिलं हे करू.
लेकिन यहाँ पे मेरे को कुछ पसंद नहीं आ रहा है, कैसे लूं? तो आपको चाहिए क्या, कैसा वाला टॉप लूं मैं?
मी बघा यात ऑरेंजच कलर टाकून घेणार आहे. आता आपण याला मस्त दम लावून घेऊ. बघा मंडळी आपले मस्त बिर्याणी झाली बघा, एक नंबर. चला आता मी आनंदला जेवण देते.
अरे यार आज तो कोई
कर चालू, फोटो काढावा लागेल. बोला, आवाज कम कर आनंद बिलकुल टीव्हीचा. बिर्याणी वाढली, आता आनंदला जेवण देते.
नहीं सर, इससे भी ज्यादा, एक सौ ग्यारह। क्या बात है, चलो आज से तुम ही
हे घे आनंद, ताटावरच बसून जेवतो.
आज मैं फिर से चाय मंगवाने वाला हूँ क्योंकि पिछली वीडियो में इसके साथ ये हुआ।
गार्डन
काय घेतलं? बिर्याणी घेतली, कारलं घेतलंय आणि चपाती घेतली. त्याला कारलं लय आवडतंय. चला आता आनंद खा रे, बघ बरं आजची घाई घाई कशी बनवली बिर्याणी. हम्म. आनंद आता खाऊन सांगते बघा कशी झाली बिर्याणी.
भाई हम लोग
किती आवाज आहे बाबू टीव्हीचा, कम कर जरा.
हमारी बैल वर्ल्ड की आईडी वापस आ चुकी है यार।
कारलं त्याच्या काकूनी बनवलंय. बाबू काकूचं कारलं कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
भैया आप अपनी पुरानी आईडी में क्यों नहीं खेल रहे हो?
बिर्याणी पण कशी झाली बघ बरं, बघ खाऊन. लय घाई घाई केली, एक तर टाइम नव्हता जेवण बनवायला कामामुळं.
फाइनली भाई इतनी ज्यादा कोशिशों के बाद फाइनली
आमच्या घरात जेवण बनलं का पहिला आनंदला जेवायला पाहिजे, म्हणून आम्ही पटकन बनवतो.
बहुत ज्यादा इमोशन जुड़े हुए हैं। हम लोगों ने इतने ज्यादा ताकतवर पोकेमॉन्स पकड़े, अजगर, ड्रैगन, डार्क ड्रैगन जैसे ना जाने कितने सारे तगड़े तगड़े पोकेमॉन मैंने पकड़े थे भाई।
कशी झाली बिर्याणी?
चांगली आहे.
चांगली आहे. टेस्ट कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आजची आपली घाईघाईमधली बन बिर्याणी जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.